कृष्ण सिंहासनी बैसला. भगवंताला गोपाळाने राजा केला. अरे, गोपाळाने तर राजा केलंय, देव गोपाळांचं कौतुक आहे, परंतु या जगताचाच राजा परमात्मा आहे. कृष्णम वंदे जगद्गुरु. गोपाळाने भगवंताची आपली आवड म्हणून आपला परमात्मा आपला आहे आणि आपलाच परमात्मा त्या गोपाळाने भगवंताला राजाभिषेक वगैरे गोपाळाने केलं. केल्यानंतर एका दिवशी भगवंताला वाटलं, शरद पौर्णिमेचं स्वच्छ असणार असं ते पौर्णिमा होती आणि त्या दिवशी देवाला वाटलं की आपण काय केलं पाहिजे आज. भगवंताला वाटलं आपण या शरद पौर्णिमेच्या या रात्रीला काय म्हणतात आपण? कोजागृती म्हणतात बरं. या कोजागृतीच्या रात्री आपण काय करावं? अश्विन शुद्ध पौर्णिमेच्या रात्री देवाला वाटलं आपण महारास रसावा असं भगवंताला वाटलं बरं. आणि महारास रसावा असं ज्यावेळेस देवाला वाटलं त्यावेळेस भगवंताने सहज असणार आपल्या या वेणूचा असणारा नाद परमात्म्याने केलं. केल्याबरोबर त्या सगळ्या गोपिका महाराज त्या रात्री भगवान पिता रात्री शरदोत्फुल्ल मल्लिकः विक्षदंत मनश्चक्रे योग माया उपाश्रितः. भगवंताने त्या रात्री योग मायेच्या अनुषंगानं त्या वंशीधरीचा ज्यावेळेस भगवंताने वेणुनाद केल्याबरोबर सगळ्या ज्या गोपिका होते त्या रात्रीच्या शरद ऋतूच्या रात्री सुगंधित असणारे पुष्प बहारलेले होते आणि त्या पद्धतीनं भगवंताने योगमायेच्या अनुषंगानं सगळ्या गोपिका त्या ठिकाणी बोलवलेल्या आहेत. भक्तिशास्त्राचं फार सुंदर चिंतन आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्या गोपिकेला भगवंतानी बोलवल्यानंतर काही गोपिका घरामध्ये महाराज सेवा करत होत्या, काही गोपिका आपल्या मुलाला असणारा महाराज जेवू घालत होत्या, काही गोपिका संध्याकाळची वेळ झाली म्हणून देवाच्या जवळ दिवा वगैरे लावणं, घरातलं सगळं कार्य चालू होतं. आणि सगळं असताना भगवंताचा वेणूचा नाद पडल्याबरोबर त्या गोपिका घराच्या बाहेर पडले. बाहेर पडल्याबरोबर भगवंताच्या जवळ आले. भगवंताच्या जवळ आल्यानंतर भगवंताने विचारलं, देवा कशाला बोलवला? भगवंताने सांगितलं, आम्ही तुम्हाला बोलवलाच नाही.
देवाने विचारलं, कशा करता आला तुम्ही सांगा. त्यावेळेस गोपाळ आणि भगवंतांनी सांगितलं, बाबा मी तुम्हाला बोलवलं नाही, तुम्ही होऊन आलात म्हणले माझ्याकडे. तुम्ही त्या गोपिका सांगितले, देवा आता तुम्ही आम्हाला बोलवला, असं का मी तुम्हाला बोलवलो, मी तुम्हाला बोलवलो का? असं म्हणल्यावर महाराज भगवंतांनी त्या गोपिकाला बोलवलं. त्या गोपिकांच्या ठिकाणी पुन्हा अभिमान निर्माण झाला. पहा म्हणले, अरे कृष्ण आमच्याशिवाय याला करमत नाही, आमच्याशिवाय याला आमचे सारखे असणारी या कृष्णाला आठवण येते. असं तसं त्या गोपिका बोलल्याबरोबर देवाने महाराज काही गोपिकेपासून परमात्मा अंतर्धान झाले. भगवान परमात्मा अंतर्धान पावल्याबरोबर त्या गोपिका देवाला वर्णन करत असताना सांगतात, आणि अंतर्धान पावल्याबरोबर देवाने सांगितलं, आत्ताच तुम्ही या वृंदावनामध्ये आम्हाला बोलवला, तुम्ही आत्ताच तुम्ही मुरली वाजवला. पहा संतांनी त्याचं वर्णन करताना सांगितलं, वृंदावनी अरे भगवंता आत्ताच तू असणारा या वृंदावनामध्ये वेणूचा वादन केल्याबरोबर आम्ही सगळी गोपिका एका ठिकाणी जमा झाला आणि जमा झाल्यानंतर या वृंदावनामध्ये आम्ही आलात. आल्यानंतर मयूर विराजे मज पाहता ती भासती गाई व्याघ्र एके ठाई झाली पक्षी. अरे तुझ्या त्या वेणुनाद ऐकल्याबरोबर सगळ्या गायी पक्षी सगळे घेऊन या ठिकाणी आले देवा. आणि आल्यानंतर तू सांगतोस की आम्ही काही तुला बोलवलंच नाही. असं देवाचा त्या गोपिकांचा संवाद ऐकल्यानंतर त्या गोपिकापासून परमात्मा बाजूला झाले. आता बाजूला झाल्यानंतर या गोपिकांना जो भगवंताचा विरह झाला, भक्तिशास्त्रामध्ये देवाची जी भक्ती सांगितली ते विरहातली श्रेष्ठ भक्ती सांगितलेली आहे. पहा, भूतविरह भगवान आपल्यासोबत होते त्या गोपिकांना वाटू लागले. या देवासोबत आपण काय काय केलं नाही बाबा. अरे गोकुळात असताना आपण या देवाची थट्टा केला, गोकुळात असताना भगवंताच्या जवळ गेला, अमुक झालं तमुक झालं, आता हा परमात्मा आपल्यापासून बाजूला गेलेला आहे. त्या गोपिकांचा भूतविरह त्या गोपिकांना सहन होत नाही. आता वर्तमानामध्ये त्या भगवंताचं आपल्याला दुःख आहे, वर्तमान विरह त्या गोपिकांना सहन होत नाही. आणि आता आपल्यापासून परमात्मा बाजूला गेल्यानंतर आपलं जीवन अशक्य आहे, हे भविष्य विरह सुद्धा त्या गोपिकाला वाटू लागले. पहा, देवाबद्दल विरहाची भावना अंतःकरणात निर्माण व्हावं लागते. भक्तिशास्त्रामध्ये विरह मिलनापेक्षा विरह श्रेष्ठ सांगितलेला आहे. मिलनामध्ये जेवढं असणारं स्मरण होतं तेवढं महाराज विरहामध्ये जास्त होत असतं बरं. किंवा मिलनापेक्षा विरहामध्ये भगवंताचं जास्त स्मरण होतं. पहा, आपला मुलगा घरी असल्यानंतर त्याचं जास्त आठवण येते, बाहेर परगावाला गेल्यानंतर त्याची जास्त आठवण येते आपल्याला. कवा येते? घरी असलं की त्याचं जास्त आपल्याला स्मरण होत नाही, परंतु तो परगावाला गेल्यानंतर आपल्यापासून लांब असला की नाही, खाल्ला असेल की नाही बाबा, काय खाल्लाय की, आता तो काय काय खातो आपल्याला काय माहिती आहे ते? परंतु जो विरहाचा जो भाव असतो आपल्या जवळ असल्यापेक्षा, आपल्या त्याच्या स्मरणासमोर मिलनापेक्षा विरह म्हणजे तो आपल्या जवळ नाही, त्याचं विरह जास्त होतं. तसं त्या गोपिकाला भगवंताबद्दलचा विरह झाला, विरह झाला महाराज. आणि ते विरह झाल्यानंतर ती गोपिका एकमेकामध्ये ती गोपिका यायची, काय अभागी आहे ग मी, उगाच्या उगा मी कृष्णाला म्हणले की तू काय आम्हाला बोलवलास म्हणून, आणि एवढं देवाने राग धरावं, लगेच लगे एवढं अंतर्धान व्हायला. मग त्या गोपिका असं करू लागले, आपण असं करूच म्हणले. त्या गोपिका जमा झाले महाराज. त्यातल्या काही गोपिका महाराज कोणी पुतना व्हायची, कोणी त्यातले अघासूर व्हायचं, कोणी तृणावर्त व्हायचा, कोणी कालिया व्हायचा, आणि सगळं असणार महाराज त्या गोपिका आपापसामध्ये खेळू लागल्या. आपापसामध्ये खेळता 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 परंतु जो मूळ जो विषय होता तो भगवंताचं त्यांना त्या ठिकाणचं झालेलं ते विस्मरण होतं. देवाने जो चाळा लावून गेलेला होता, देवाचा जो छंद त्यांच्या ठिकाणी जो लागलेला होता, परमात्मा त्यांच्यापासून नाहीसा झालेला होता, आणि त्याच्यामुळं त्यांच्या मनाची जी चित्ताची अवस्था होती ते बेचैन झालेली आहे बरं का. दिनतैशी रजनी झाली ओ माय, अवस्था लावून गेला अजून का नाही. बेवर अवस्था, आता आमची अवस्था अशी झाली की परमात्मा आला पाहिजे, लवकरात लवकर आम्हाला प्राप्त झाला पाहिजे, त्याचं आम्हाला लवकरात लवकर दर्शन झालं पाहिजे. केव्हा देव येईल, केव्हा आमच्यावर कृपा करेल, केव्हा त्या परमात्म्याची आम्हाला प्राप्ती होईल. पहा, भक्तीच्या अवस्था सांगितलेल्या आहेत. देवाबद्दल चिंता, जागरो, तानवो, मलिनांकता, प्रलाप, व्याधी, उन्माद, मोह, मृत्यू, दशा दश या 10 अवस्था भक्तीच्या सांगितलेल्या आहेत. काय काय? परमात्मा जर आपल्याला प्राप्त होण्या गेलं तर त्याच्याबद्दल प्रलाप झाला पाहिजे. परमात्मा जर आपल्याला भेटणार गेलं तर त्याचं चिंतन झालं पाहिजे. प्रलापो, व्याधी, उन्माद, मोह, मृत्यू, दशा दश या भक्तीच्या अवस्था सांगितलेल्या आहेत. आणि त्या अवस्था पाहत असताना या गोपिका देवाला प्रगट करण्याकरता काही गोपिकांची अवस्था पाहत असताना जणू काही त्यांच्यातला प्राणच नाही अशी अवस्था झालेली आहे महाराज. शरीर दिसतं, शरीरात काही त्राण नाही, शरीर कृश झालेलं आहे. त्याला चिंतन म्हणतात भगवंताचं. सारखं असणारं चिंतन महाराज, सारखं त्या भक्त भगवंताचं गोपिका देवाचं चिंतन करत असताना मच्चित्तः मद्गत प्राणः बोधयंत परस्परः. भगवंताचं चिंतन करत असताना मच्चित्त एकाग्र होऊन त्या देवाचं चिंतन करावं लागतं हो. म्हणून त्या गोपिका भगवंताबद्दल बोलत असताना सांगतात, ज्ञानोबाराय सांगतात, जीवीचिया जीवा प्रेम भावाचिया भावा तुझ वाचवणी केशवा अनुनावळे. जीवे अनुसरले अजूनी का न येते. जीवे अनुसरले अजूनी का न येते. वेदिया नामा तो करे वेदिया नामा तो करे कानुपादा. जीवे अनुसरले अजूनी का न येते. जीवे अनुसरले अजूनी का न येते.
त्या गोपिका भगवंताच्या प्राप्ती करता महाराज आपला प्राण गेला असं त्या गोपिकांना वाटू लागलं. म्हणून सांगतात, जीवे अनुसरले अजूनिका ने वेगी अनावा तो सई प्राणू माझा. अरे आता इथं होता, उगच्या उगा आम्ही विनाकारण त्या भगवंताला बोललात, परमात्मा अदृश्य झाले. देव अदृश्य झाल्याबरोबर आता शरीरातला असणारा प्राण नाहीसा झाल्यानंतर शरीराला काही किंमत असते का हो? सांगा बरं मला, सांगा. शरीरात कुठपर्यंत या देहाला उपयोग आहे, कुठपर्यंत या देहाला किंमत आहे? प्राण आहे पर्यंत या शरीराची किंमत आहे. आणि या शरीरातला प्राण नाहीसा झाल्यावर तसं गोपिका सांगतात, भगवान परमात्मा म्हणजे आमचा प्राण आहे. जीवीची या जीवा प्रेम भावाची या भावा, प्रेमाचे प्रेम जया प्रेमाचं प्रेमास्पद स्थान म्हणजे परमात्मा आहे. प्रेमाचं उच्चतम स्थान म्हणजे हा भगवान परमात्मा आहे. आणि तो परमात्मा आमच्यापासून बाजूला गेल्यानंतर जीवाचा जीव परमात्मा, जीवातला भाव म्हणजे परमात्मा आहे. आणि तो वेगी अनावा तो सई प्राणू माझा. गोपिका सांगतात, काय करावं बाबा, कसं या भगवंताला आपण आता आणावं, काय केल्यानंतर परमात्मा आपल्याला प्राप्त होईल, याची आपल्यावर आता कृपा होईल. आपण तो आपल्याला बोलवला, विनाकारण आपण आपल्या मुखातून शब्द बाहेर गेले आणि अभिमानाच्या अनुषंगानं परमात्मा नाहीसा झाला. मग करत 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 राधिकेसोबत परमात्मा गेला. राधिकेलाही वाटलं, पहा त्या गोपिकापेक्षा मी श्रेष्ठ आहे. देवाने राधेचा सुद्धा त्याग केला. या सगळ्या गोपिका जमा झाली. राधेला विचारलं, काय भाग्यवान आहेस ग, म्हणले तुझ्यासोबत आता एवढा काळ तुझ्या देवासोबत गेला, देव गेले कुठे, अंतर्धान पावलेले आहे. त्या गोपिका वेड्या झाल्या. त्या लताला आलिंगन दे, त्या वेलीला आलिंगन दे, इकडं पाय तिकडं पाय, इकडं माझा परमात्मा आहे का, तिकडं आहे का, जे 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 काही आपल्या दृष्टस्पतीत दिसत त्या त्या त्याला महाराज, अरे या कदंब वृक्षाखाली देव बसले होते, त्या वृक्षाला जाऊन विचारतात, सांग बाबा आता इथं तुझ्यासोबत देव होते रे, इथून परमात्मा कुठे गेले तुला माहिती आहे का, सांगशील का? पहा, भक्तीच्या श्रेष्ठ अवस्थेला प्राप्त झाले की सगळ्याच ठिकाणी परमतत्वाची अनुभूती होत असते.
आणि त्या पद्धतीनं आता काय करावं, त्या गोपिका विचार करू लागले, आता याला बोलवण्याकरता हा कशानं आपल्याला प्राप्त होईल, म्हणून त्यातल्या काही गोपिकांनी विचार केले, आपण देवाला प्रगट करण्याकरता, भगवंताला प्राप्त करण्याकरता आपण देवाची स्तुती करू. आणि भगवंताला करुणेनं असणारी आपली करुणा भगवंताला भागण्याकरता देवाचं गीत गाऊन देवाला प्रगट करायचा प्रयत्न करू. म्हणून गीतानं परमात्मा प्रगट होतो. म्हणून त्या गोपिका भगवंताला महाराज प्रगट करण्याकरता भागवतामध्ये गोपी गीताचं वर्णन सांगितलेलं आहे. फार श्रेष्ठ असणारे गीत आहे, ऐका. या गीताचं जर आपण अनुष्ठान केला, या गीत जर आपण एका आज योगायोगाने एकादशी आहे, एकादशीला जर हे गीत जर आपण जर मध्यरात्री जर म्हणलात तर महाराज भगवंताची कृपा होते. भगवंताचं हृदगत या गीतामध्ये प्रगट केलेलं आहे. गोपिकांचा अर्थभाव या गीतामध्ये प्रगट केलेला आहे बरं का. ती गोपिका बोलते, गोप्यौचुः जयति तेधिकं जन्मना व्रजा शयत इंदिरा शश्वदतहि दैत दृश्यतां दीक्षितावका स्वैभृता स्वस्वां विचन्वते शरदुदासये साधुजात सा सरसिजोधरा श्रीमृषा दृशा सुरतनाथ ते शुल्कदासिका वरद निघ्नतो नेह किं वदा वरद विघ्नतो नेह किं वदा. गोपिका बोलतात, देवा अरे परम प्रेमास्पद असलेला परमात्मा, तुझ्या विरहानं आम्ही सगळे एकत्रित होऊन एक गीत गाता. जयति ते दिकम जन्मना व्रजा. अरे भगवंता, तू वैकुंठाधिपती असलेला परमात्मा आहेस आणि तुझ्यामुळे या व्रजाची शोभा वाढली. या व्रजाला जे महात्म्य प्राप्त झालेलं आहे देवा, तुझ्यामुळे प्राप्त झालेलं आहे. तुझ्यामुळे या व्रजाला महिमा प्राप्त झालेला आहे. आणि सौंदर्य लक्ष्मी देवी सुद्धा आपलं निवासस्थान सोडून, पहा काय गोपिका आपला भाव देवाबद्दल प्रकट करतात, लक्षात घ्या.
इंदिरा म्हणजे लक्ष्मी आणि ते असणारी लक्ष्मी माता आपलं निवासस्थान सोडून नित्य निरंतर देवा तुझ्या चरणाजवळ राहते. आणि आमच्या जर गोपिकेचा जर विचार केला तर आम्ही कोण आहोत देवा? शुल्क दासिका, आम्ही तुझ्या एक यत्किंचित असणार आम्ही तुझ्या दासी आहोत देवा. आम्ही तुझ्या शुल्क स्वरूपाचे कशातच वर्णन न करायसारखे आम्ही तुझ्या दासी आहोत भगवंता. पहा, लक्ष्मी माता कुठं, आमचा जर विचार केला तर आमचा विचार कुठं देवा. आणि त्या पद्धतीनं मी तुला सांगते, आम्ही तुला गोपिका विनवणी करतात देवाची. या शरद पौर्णिमेच्या रात्री शरद दासई साधू जातसा सरसी जो सरस्वी वृषा. या शरद पौर्णिमेच्या रात्री आम्ही सगळे एका ठिकाणी येऊन आणि जर समज या सौंदर्याचा जो आकर्षण असणारा तू जर या ठिकाणातून नाहीसा झाल्यानंतर त्याला जसं उपयोग नसतो तसा देवा तुम्ही लवकरात लवकर प्राप्त व्हा. म्हणून त्या गोपिकाने जे जे वर्णन केलेलं आहे त्याचं वर्णन आपल्याला गोपी गीतात पाहायला मिळतं. खूप सुंदर असणारं गीत आहे. प्रणत देहिनां पापकर्षणं तृणचरानुगं श्रीनिकेतनं फणिफणार्पितं ते पदांबुजं तृणकृतेषुना कृंदी यश्चयम्. देवा तुझं गीत कानाला मधुर करणार आहे. मधुरया गिरा वलघुवाक्तया बुध मनोज्ञया पुष्करे क्षणम असं या गोपिका भगवंताचं वर्णन करता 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 आम्ही तुला असणार देवा आमचं प्राण समर्पण करता. अरे आम्ही इथे येत असताना पती सुतान्वया पतीची आज्ञा न घेण्यात याला भ्रातु बांधवा घरातला विचार वगैरे न करणार ते तुझं गीत किती सुंदर आहे. गतिविदस्तवो गीत मोहिता कितव योषित कस्य ज्योतिषी. म्हणून त्या पद्धतीने आम्ही भगवंता आम्ही सर्वस्व त्याग करून आम्ही तुझ्या भेटी करता आलात आणि तू या ठिकाणी नाहीसा झालास, हे योग्य आहे का? सगळ्या गोपिका करुणेनं असणार महाराज भगवंताचे वर्णन करत असताना प्रणत कामदम पद्मचर्चितम धरण मंडनम ध्येयमापदी. खूप खूप सुंदर या गीतामध्ये भगवंता गोपिकाने आपला भाव प्रगट केलेला आहे. आणि आता जर समजा तुम्ही जर देवा या ठिकाणी जर प्रगट होत नसाल.